नमस्कार, आपली न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं शिवसेना एकनाथ शिंदेंची की उद्धव ठाकरेंची या तारखेला होणार फैसला. शिवसेना आमदार अपात्र निकाल दोन दिवसात लागण्याची शक्यता असून नवी दिल्लीला कायदेतज्ज्ञांसोबत चर्चा सुरू झाली आहे. तर दुसरीकडे शिवसेना एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरे यांची या फैसला दोन फेब्रुवारी होणार आहे. शिवसेना कोणाची याचा फैसला पुढच्या म्हणजे फेब्रुवारी महिन्यात होणार आहे. सुप्रीम कोर्टात शिवसेना कोणाची यावर दोन फेब्रुवारी रोजी सुनावणी होणार आहे. पंधरा डिसेंबरला हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आलं होतं. मात्र तेव्हा दोन फेब्रुवारी ही तारीख निश्चित कर निश्चित करण्यात आली. शिवसेनेतून शिंदे गट फुटल्यानंतर ठाकरे ठाकरे तसंच शिंदे गटाकडून पक्ष तसेच चिन्हावर दावा करण्यात आला होता. निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष तसंच धनुष्यबाण हे चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिले होते. मात्र यावर ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात दावा घेतला धाव घेतली आहे, ज्यावर आता दोन फेब्रुवारी सुनावणी पार पडेल. या सुनावणीत ठाकरे गटाकडून या व्यक्तिवाद युक्तिवाद केला जातो आणि शिंदे गटाकडून कोणते मुद्दे मांडले जातात याकडे सर्वांचे लक्ष आहे लागणार आहे. धन्यवाद.